नमस्कार मित्रांनो, tech wiht rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, या ठिकाणी एक मोठी अपडेट समोर येत असून महाराष्ट्र राज्याची नवीनच प्रशासकीय पुनर्रचना होणार आहे. या संदर्भात आता राज्य सरकार जिल्हा स्तरावरील प्रशासकीय कामे सोपी व जलद व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र राज्यामध्ये आता नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करत आहे. मित्रांनो, येत्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या संदर्भात राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा ही केली जाणार आहे. मित्रांनो, आता या नवीन जिल्ह्यांची नावे कोणकोणती आहेत व कोणकोणत्या जुन्या जिल्ह्यातून या नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे, पाहूयात याबाबत सविस्तर माहिती. तर मित्रांनो, निर्माण होणाऱ्या नवीन जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम भुसावळ हा नवीन जिल्हा जळगाव या जिल्ह्यातून निर्माण होणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यातून उदगीर, नाशिक जिल्ह्यातून कळवण, बीड जिल्ह्यातून अंबेजोगाई, ठाणे या जिल्ह्यातून मीरा भाईंदर, परत ठाणे या जिल्ह्यामधूनच कल्याण, त्यानंतर नांदेड जिल्ह्यामधून कंधार, त्यानंतर सांगली, सातारा व सोलापूर या तीन जिल्ह्यातील काही भाग मिळून माणदेश, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव, त्यानंतर पुणेमधून बारामती, त्यानंतर यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, जालना या जिल्ह्यामधून मंठा, रायगड या जिल्ह्यामधून महाड, त्यानंतर मित्रांनो अहमदनगर या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जिल्ह्यामधून आता तब्बल तीन जिल्ह्यांची निर्मिती होणार असून त्यामध्ये श्रीगोंदा, संगमनेर आणि श्रीरामपूर या नवीन जिल्ह्यांची निर्मितीही होणार आहे. मित्रांनो, या नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय कामाची गती वाढणार आहे, तसेच स्थानिक विकासाला सुद्धा चालना मिळणार आहे. मित्रांनो, या नवीन जिल्ह्यांच्या नावाची यादी तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आहे पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.